तर मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत कोल्हापूरला. का म्हणा माझ्या पणजी आईचं आज वर्ष श्राद्ध आहे, तर आम्ही चाललो आहे कोल्हापूरला. तर आज आपला व्लॉग बनणार आहे मुंबई टू कोल्हापूर. तुम्ही फुल एन्जॉय करू शकता. तर चला जाऊया. जायच्या पहिले आमच्या घरी आजीचा फोटो आहे माझ्या पणजी आईचा, तिचा पाय पडून घेऊया. तर चला आता आपण निघूया. आता पाय पडून झाले, तर आता आपण घराच्या बाहेर निघालो आहे. आता माझ्यासोबतच आता मम्मी पण निघेल, तरसाठी बाय बाय. आणि आता मम्मी पण आली आहे बघा, मम्मी पण आलेली आहे, पप्पा पण उतरतायत. तर चला आता मम्मी उतरते, तर आता आपण धडाधड उतरूया खाली. तर चला फटाफट उतरूया. आणि मला एक्सपिरियन्स आहे सीडीवरून उतरायचा, म्हणून मी फास्ट फास्ट उतरतो. तर चला कॅमेरा उलटा करून घेतला आहे मीनी. सोबतच माझी आत्या पण येते, तर मी तुम्हाला आत्याला पण दाखवील. तर चला आता आपण भेटूया बाहेर गेल्यावर. तर आता आपण बिल्डिंगच्या खाली आलो आहे. माझे मामा आणि आत्या आणि माझी दीदी उभे आहेत. आणि हे बघा, ही माझी आत्या जी आमच्यासोबत येणार आहे. हे मामा आहे. दीदी लाजतीये म्हणून मी नाही घेतलं तिला व्लॉगमध्ये. आता आपण मच्छी मार्केटजवळ आलो आहे. तर अयोध्यानगरच्या जवळ आलो आहे, अयोध्यानगरच्या गेटजवळ. तर चला आता आपण फटाफट जाऊया. आता आपण वाशी नाक्याच्या मेन रोडवर आलेलो आहे आणि आता क्रॉसिंग चालू आहे रोडची. एक रोड क्रॉस आणि आता दुसरा रोड पण क्रॉस करणार आहे. आणि आता आपण दुसरा रोड पण क्रॉस केला आहे. मध्ये रिक्षा आलेली म्हणून मी घाबरलो, पण तरी पण मी हातातून फोन नाही सोडला. आणि इकडं उसाचा रसवाला आहे आणि इकडं फॅशन क्वीन आहे त्या दुकानाचं नाव. आता आपण बस स्टॉपवर थांबलोय आणि माझी आईला घेऊन यायचं आहे आता मला सीडीवरून, कामाला लिफ्ट बंद आहे. हे आमचं दुसरं घर आहे आठव्या माळ्यावर. तर चला आईला घेऊन येऊया फटाफट, मला पाठवले तर चला आईला घेऊन येऊया. तर आता आपण आलेलो आहोत कुर्लावर. हे बघा आता आपण कुर्ल्याजवळ आलोय. आता आईला पण दाखवतोय. बघा ही माझी आई, ही आत्या, ही मम्मी आणि हे पप्पा. आणि आता आपण तिकीट काउंटरवर आलोय. पप्पा तिकीट काढतायत मुंबई टू कोल्हापूर मिरज. तर चला फटाफट काढूया. जनरल तिकीट्स काढतोय आम्ही, जनरल डब्बाची तिकीट आता काढली आहे. बघा तुम्हाला दाखवतो किती मोठी आहे. मी तर बघून शॉकच झालो, एवढी मोठी आहे तिकीट. सगळ्यांची एक एक आहे, माझी पण आहे त्याच्यात एक. तर चला आता पप्पांनी सी एस टीपर्यंतचे पण काढून घेतली आहे. इकडून सी एस टीला जायला लागतं आणि मग सी एस टीवरून बसायला लागतं गाडीला. आता आपण आलेलो आहे कुर्ला स्टेशनच्या मेन प्लॅटफॉर्मवर.
तर आता आपल्याला इकडून दादरची ट्रेन पकडायची, मग दादरवरून मग आपल्याला जायचं आहे, सॉरी सॉरी इकडून आपल्याला सी एस टीला जायचं आहे. इकडून आपल्याला सी एस टीची बस भेट ट्रेन भेटणार आहे. बघा सी एस टीची ट्रेन आलेली पण आहे, मुंबई लोकल. तर चला आता आपण, तर हे बघा पाहू शकता खूपच गर्दी आहे इथं. आत्या फोनवर बोलते, पप्पा आहे, आई खिडकीत बघते, मम्मी पण आहे. तर चला आता आपण सी एस टीला गेल्यावर भेटू, तर साठी बाय बाय. तर हे बघा सी एस टीला उतरलेलो आहे. लास्ट स्टॉप आहे हा रे रेल्वे लोकल ट्रेनचा आमचा. हे बघा मुंबई लोकल ट्रेनचा लास्ट स्टॉप आहे C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तुम्ही पाहू शकता लिहिलेलं पण आहे, खूपच मोठं आहे. आता आपण गाडीत बसलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं माझ्या बाजूला माझ्या माझ्या पप्पाच्या मामाचा मुलगा आहे, म्हणजे माझ्याच बाबाचा मुलगा, त्याचं नाव आहे आरव. तर बघा आरव व्लॉगमध्ये आलाय. अजून गाडी सुरू नाही झाली आहे आणि आत्ता चालू झाली आहे बघा गाडी. तसंच मी बोलला आणि गाडी चालू झाली. इकडं आरो आहे, आरोच्या बाजूला मग आई आहे आणि माझ्या समोर आत्या आणि हे बसले. आ आरो आय करतोय तुम्हाला बघा. इकडं समोर आत्या आहे, मम्मी आहे आणि तिकडं त्या साईडला पप्पा बसले, तिकडं आरो आणि तिकडं मम्मी. म्हणजे मी आईला मम्मीच बोलतो. तर चला आता आपण आलेलो आहे, रात्रीची वेळ आहे, आता झोपायचं थोडं अरेंजमेंट करतोय आम्ही. आरो आणि मी झोपून गेलोय एकदम मस्तपैकी. मला थोडं अनकम्फर्टेबल फील होत होतं, पण तरी पण आरो तर झोपायचं नावच घेत नाही आहे. तो झोपला तरी पण बाते करत होता, पण मी झोपून गेलतो हळूहळू. हे बघा आता, हे बघा रॅप बोलायला लागलाय, मला हसायलाच येत होतं, रॅप बोलतोय तो. <laughs> तो काय बोलतोय माझं मला कळत नव्हतं. आणि आता आहे जेवणाची वेळ. हे बघा जेवणमध्ये होतं पनीर. आरो तर हवऱ्यासारखा खात होता पनीर नुसतं, त्याला आवडतं. आणि इकडं हे बघा बुक्की पण मारते पप्पाला, पप्पा व्हिडिओ काढत होते करून. आणि या आईनी आणि आई आम्हाला भेटलेले आणि त्यांची मिस्टर, हे आमची मैत्री झालेली माझ्या आईची आणि या आईची रे रेल्वे जर्नीमध्ये. बघा हावरा कसा खातोय बघा तुम्ही, आणि वरून फेकतो पण आहे. <laughs> आणि इकडं हे मी आहे, मी पण खातोय, सोबतच पनीरची भाजी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी एकदम मस्त भाजी होती, खाल्ली आहे. हे बघा <laughs> आत्या पण खाते सोबतच. आणि आता रात्रीचा वेळ आहे, तुम्ही रात्रीचा व्ह्यू घेऊ शकता. हे बघा तुम्ही बघू शकता.
तर आता आहे रात्रीची वेळ, एकदम रात्र झालेली आहे, अंधार झालेला आहे. लाईट लागली ट्रेनमध्ये तरी पण. रात्रीचे वाजलेत बारा वाजून सोळा मिनिटं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इकडं आता पुणे येणार आहे थोड्याच वेळात, तुम्ही बघू शकता. आता पुणे येईल, तर त्यासाठी बाय बाय. तर हे बघा, पुणे आलेलं आहे. पुणे स्टेशनवर उतरलोय. रात्रीच्या साडेबारा वाजलेत आणि आम्ही बसलेलो आठ वाजता, बारा वाजता पोचलो आहे आम्ही. तुम्ही बघू शकता, पुणे जंक्शनवर उतरल्या पोचलो आहे, सॉरी पुणे जंक्शन, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण उतरलेलो आहे मिरज जंक्शनवर. हे ज्या एक स्टेशन पुढेच कोल्हापूर आहे, पण आम्हाला इकडे जायचं आहे. तर चला आता आपण जाऊया. सगळे उतरलेलो आहे, सकाळचे सहा वाजलेत. तर चला बाय बाय. तर आता आपण आलेलो आहे एस टी स्टँडवर, त्याला लाल परी पण बोललं जातं. हे बघा, पप्पा व्हिडिओ काढतायत आणि आता पप्पाने माझ्याकडे कॅमेरा दिलाय आणि पप्पा बोलतायत ये पुढे, मी बोललो नको. आणि हे बघा, मामा पप्पाचे इकडे आरो पण उभा आहे. मिरज व हे लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. आणि इकडं आता आपण बसलेलो आहे एस टीमध्ये, तुम्ही बघू शकता. एस टी आणि लाल परी दोघं पण बोलू शकता तुम्ही. ही चालली आहे कुरुंदवाडला, कुरुंदवाडला उतरून मग जायचंय. तर आता व्लॉग खूपच मोठा झालाय, म्हणून आता व्लॉग एंड करायची वेळ आली आहे. तर अगर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आता अजून थोड्या दिवसात मी अजून व्हिडिओज टाकील, तुम्ही पाहत राहा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.